छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या रिंगणात आता आणखी एका उमेदवारानं उडी घेतली आहे. जे.के जाधव हे महायुतीकडून इच्छुक असल्याचं त्यांनी आज सांगितलं आहे. महायुतीने उमेदवारी न दिल्यास अपक्ष लढणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
Rao Jadhav, doctor J K Jadhav. मी लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. दोन तीन दिवसात फॉर्म भरणार आहे. फॉर्म आणला आहे, फॉर्म जमा होऊ लागला आहे. मुख्यमंत्र्यांना मी भेटलो सतरा तारखेला रामनवमीला ठाण्याला त्यांच्या घरी आणि मुंबईला सुद्धा वर्षावर भेटलो त्यांना बारा तारखेला. मी त्यांना विनंती केलेली आहे की अजून महायुतीचा उमेदवार जाहीर होत नाही, उशीर होत आहे, तुमचा उमेदवार ठरत नसेल, काय तुमचा विचार असेल ते बघा, पण मला प्राधान्याने माझा विचार करा. त्यांनी माझे सर्व कागदपत्र बघितले, सर्व मी त्यांना फाईल दिलेली आहे. मी तुम्हाला कोणाला पाहिजे असेल पूर्ण फाईल दाखवतो. माझी संपूर्ण माहिती प्रेस नोटमध्ये दिलेली आहे. आणि मला पाठिंबा जो आहे ते marathwada marathwada Mukti Morcha आहे, नंतर बजरंग दल आहे, राष्ट्रीय बजरंग दल, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आहे. आणि आपण जर लोकसभेची मतदाराची यादी बघितली तर त्यामध्ये साठ हजार जाधव नावाचे मतदार आहेत, साठ हजार, सिक्स्टी थाउजंड. आणि प्रत्येकाचे मला दहा दहा मतदार मिळाले, समजा पाच पाच जरी मिळाले तर माझं तीन लाखाचं टार्गेट पूर्ण होतं. गेल्या वेळेस उमेदवार तीन लाख बावीसने आलेला आहे निवडून, आता तीन लाखाच्या आसपास येईल. बाकी आमचे इतर मित्र आहेत जाधव सोडून, ते सर्व मला पाठिंबा देतील त्याची मला खात्री आहे. आणि माझं काम इतकं आहे, कुणी माझी प्रोफाईल बघितली तर ते म्हणतात, अरे दादा जाधव साहेब तुमचं प्रोफाईल फार छान आहे. आता राजकारणामध्ये कसं आहे की सतत इतर कामं करावी लागतात, ते बोलणार हे योग्य नाही. त्याच्यामुळे मी माझ्या कामात जास्त लक्ष देतो. या बँकेची, लोकविकास बँकेची स्थापना आपण केली आहे, नामदेवराव आमच्यासोबत होते. माझं सतत काम आहे. आमच्याजवळ पंचवीस कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, जिनिंग प्रेसिंग फॅक्टरी मी सुरू केली आहे, औद्योगिक वसाहत सुरू केली आहे, दोन पतसंस्था केली आहे, ही बँक केली आहे. आमच्या सर्व संस्था ज्या आम्ही सुमारे पस्तीस वर्षापूर्वी सुरू केल्या होत्या त्या सर्व संस्था चांगल्या प्रकारे चालू आहेत.